उन्हाळा लागताच सर्वप्रथम भीती वाटते ती उन्हाची आणि उन्हामुळे लागणाऱ्या आगींची. उन्हाळा सुरू झाला आणि आगी लागायला सुरुवात झाल्याचं जाणवायला लागलं. असाच काहीसा प्रकार अमरावती येथील दस्तूर नगर चौकामध्ये अचानकपणे चालत्या गाडीने पेट घेतला. एम एच दोन सात ए आर दोन शून्य नऊ चार ही गाडी दस्तूर नगर चौकामध्ये जात असताना त्या गाडीने अचानकपणे पेट घेतला. लगेच महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. या कारमध्ये सुमारे चार ते पाच प्रवासी असल्याचं कळतं, मात्र पाचही प्रवासी सुखरूपपणे बाहेर निघण्यामध्ये यशस्वी झाले होते. नेमकी कारला ही आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही माहीत पडलेले नसून अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन कार विझविण्यामध्ये यश प्राप्त केले होते. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी सुनील भोळे यांचा हा वृत्तांत.